मित्रांनो, इकडे बनत आहे सनसनीत असं भरीत. सनसनीत ही बाई बनवते सनसनीत भरीत.
बाई बाई पण सणसणीत.
काय कसं बनवणार आहे, काही स्पेशल इन्ग्रेडियंट्स?
सगळ्यांना माहिती आहे जळगावकडचं भरीत कसं बनते, तर रेसिपी शेअर केलेली आहे आधीपासून. तर मस्त इथं 2 वांगे भाजून ठेवले आहेत आणि इथं मसाला झालेला आहे, हिरवी मिरची, आलं लसूण आणि कोथिंबीर. आता कांद्याची पात इंगळे साहेब घ्यायला गेले आहेत, भेटली तर कांद्याची पात टाकू, आता फक्त कांदा टाकू. पण
एक प्रश्न विचारतो मी तुला. समजा तुझ्याकडे दोन ऑप्शन आहेत, दोन वाउचर आहेत तुझ्याकडे, ठीक आहे. एक की वर्षभर, वर्षभर जाऊ दे, आयुष्यभर एक तर तुला भांडे धुवायला लागतील किंवा आयुष्यभर तुला जेवण बनवायला भेटेल. बट जे तू सिलेक्ट करशील दुसरं वाला माफ आयुष्यभरासाठी. म्हणजे जर तू जेवण बनवायचं ठरवलं आयुष्यभरासाठी तर भांडे कोणी दुसरा धुवेल, पण जर जेवण तो व्यक्ती बनवेल तर तुला आयुष्यभरासाठी भांडे धुवायचे.
नाही, मी जेवण बनवेल <laughs> कारण ते मला दुसऱ्याच्या हातचं कधी कधी नाही आवडलं तर मी माझ्या हातचं माझ्या आवडीचं बनवू शकते. आणि तो व्यक्ती काय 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 बनवेल, त्याचे एवढे भांडे कोण घासेल, तर मी जेवण बनवेल माझ्या हाताने व्यवस्थित जेवण वगैरे बनवेल.
स्मार्ट चॉईस.
स्मार्ट बच्ची की स्मार्ट मॉम.
पण भांडे धुवायला पैसे नाही लागत, जेवण बनवायला पैसे लागत.
हा पैसे तू जेवण बनवायचं म्हटलं तू फक्त, म्हणजे कच्च्याचं पक्का शिजवायचं. तू असं नाही बोलला की सगळेच म्हणजे अगदी आणण्यापासून आणि ते करणं मार्केटिंग वगैरे ते नाही, फक्त बनवायचं म्हणजे त्याच्यामध्ये कच्च्याचं पक्का करायचं, ते झालं ना.
ओके.
तर बघितलं, असा आहे आमचा हा नटखट आशू म्हणजे अंकित. तर आज त्याच्यासाठी भरीत, कढी आणि ठेचा वगैरे करत आहेत. कढी तर तो नाही बोलला, पण आई आणि मिस्टर कढी खाणार, भरीतसोबत कढी मलासुद्धा आवडते. आणि थोडा ठेचा करत आहे कारण दोनच वांगी होती भरीत करायला आणि आईची दाढ दुखत आहे म्हणून मग ते फक्त कढीपोळी खातील. तर इथं बघा भरीत सॉरी वांग्याचे साल काढून त्यांना ठेचून घेतला आहे आणि कढीमध्ये अर्धा मसाला घातला आहे, अर्धा मसाला आता भरीतमध्ये टाकणार आहे. तर इथं ठेच्याची पण तयारी केली आहे. तर इंगळे साहेबांना फोन केला तर ते बोलले की कांद्याची पात मिळत नाही आहे, तर फक्त कोथिंबीर वगैरे घेऊन येत आहेत, घरात ती संपली होती. तर बिना पातीनेच मी इथं भरीत तयार करत आहे. तर खरं तर छान असं टेस्टी भरीत करायचं होतं, त्याला जसं आवडते तसं, पण खूपच गडबड झाली. एकतर कांद्याची पात मिळाली नाही आणि बनवताना मी शेंगदाणेसुद्धा टाकायला विसरले. त्याला शेंगदाणे टाकलेले फार आवडतात आणि भरीत खरं तर शेंगदाणे टाकून खूप टेस्टी लागते, तर तेही मी विसरले होते. आणि हळदही माझ्या हाताने जास्त पडली होती. ॲक्च्युली हळद टाकत नाही पण मी किंचित नेहमी टाकते, तेही जास्त पडली होती. तर चांगलं करायला गेले पण सगळीच गडबड झाली. पण तरी छान लागलं त्याला, म्हणजे त्याची म्हणजे मन भरलं त्याचं. पण जसं पाहिजे तसं म्हणजे बनलं नाही, तर मला थोडंसं वाईट वाटलं की मी चांगलं बनवून देऊ शकले नाही. कारण तिकडे भरीत खूप वेगळं मिळते, वेगळ्या चवीचं, ते काळ्या वांग्यांचं वगैरे ते बनवतात तिकडे, तर त्याला फारसं आवडत नाही. आता सीझन नव्हतं तर काय करणार, नाही तर इथंही मार्केटमध्ये वांगी मिळाली असती तर त्यामध्ये ॲड केली असती. तर इथं मी भरीत बनवत आहेत, मोहरीची फोडणी दिली आहे, नंतर लसूण कांदा वगैरे टाकलेला आहे आणि हे जो मसाला तयार केला होता हा टाकत आहे. तर सध्या ना रोज त्याच्या चॉईसचंच बनत आहे, दोन्ही वेळेस त्याला घरचंच खायचं आहे आणि अगदी लिस्ट तयार केली आहे त्याने रोज काय खायचं आहे म्हणून. तर त्या हिशोबाने मग मी रोज तसा मेनू ठरवते आणि मिस्टरसुद्धा बाहेरून त्याच्यासाठी काही ना काही आणत असतात त्याला जे आवडते ते, कारण जास्त दिवस राहणार नाही आहे. तर असं वाटतं जेवढे दिवस आहे तेवढे दिवस चांगलं म्हणजे खाऊ घालावं म्हणून, तर त्याच्या आवडीचंच रोजच बनत आहे. तर त्याला दुसऱ्या मसाल्यांच्या भाज्या फारशा आवडत नाही, पण असे जे गावाकडचे जे वेगळे असे मेनू असतात ना ते त्याला फार आवडतात. तर आता भरीत वगैरे. इथं मी तुम्हाला दाखवत आहे, हे आहे मनी प्लांट. छोटंसं मनी प्लांट लावलं होतं बघा, त्याला किती म्हणजे पानं फुटलेली आहे, किती छान दिसतंय ते आणि विंडोमध्ये. तर खूप मस्त ते मला जो पॉट आहे ना तोच फार आवडलेला आहे, म्हणून तो किचनमध्ये ठेवला आहे. अगदी गंगाफळ म्हणजे ज्याला तुम्ही लाल भोपळा म्हणतात त्याच्या आकाराचा आहे. तर इथं मसाला वगैरे झाल्यानंतर मी जे ठेचलेलं वांगं होतं ते यामध्ये घातलेलं आहे. तर त्याचं ना जेवणसुद्धा फार कमी होऊन गेलं आहे. म्हणजे आधी जसं ते जेवायचं ना अगदी तसं त्याच्यापेक्षा अर्धच म्हणजे तो जेवण करत आहे. तर त्याला ती सवयच झाली आहे कमी जेवणाची. तर किती आवडीचं बनवलं तरी तो फारसं असं जेवत नाही आहे. तसं तरी औषध वगैरे पण सुरू आहे. ॲक्च्युली त्याला पाण्यामुळे इन्फेक्शन झालं होतं, त्यामुळे तब्येत बिघडली होती. तर बघा छान मेनू तयार झालेला आहे. ठेचा आणि ज्वारीची भाकर टाकली होती त्याला आणि आईला चपाती बनवून दिली होती, भरीत आणि कढी. मस्त मेनू झालेला आहे. त्याचं जेवण झालं आहे, तो मोबाईलवरती टाईमपास करतो आहे. मिस्टरांचं पण झालं आहे. आईसुद्धा जेवण करून TV बघत आहेत आणि मी आता जेवत आहे. तर तुम्हीसुद्धा या जेवायला. आणि असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. काही दिवस छोटे व्हिडिओ येतील, प्लीज समजून घ्याल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.